नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण हरभरा डाळ आणि गव्हाच्या पिठापासून अतिशय चटपटीत आणि चविष्ट अशी एक रेसिपी बनवणार आहोत, जी मुलंच काय मोठेही अगदी आवडीने खातील. फक्त एक चमचा तेलामध्ये बनवून तयार होणारी ही रेसिपी अतिशय चविष्ट लागते. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी व्हिडिओ कोणत्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर इथं बघू शकताय मी एक वाटीभर हरभरा डाळ घेतलेली आहे. या डाळीला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आणि यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि या डाळीला आपल्याला जवळपास 2 ते 3 तासासाठी भिजत घालायचं आहे. जर तुम्हाला गडबड असेल तर कोमट पाणी टाकून 1 तासात सुद्धा ही डाळ भिजते. आता इथं तुम्ही बघू शकता 2-3 तासानंतर डाळ आपली मस्त भिजलेली आहे. आता या डाळीतलं पाणी काढायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ जी आहे ती टाकायची आहे. आता यासोबत थोडेसे मसाले पण आपण टाकणार आहोत. त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत, त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा हळद आहे, थोडेसे जिरे आहेत, चवीपुरतं मीठ आहे आणि थोडासा हिंग टाकायचा. हरभरा डाळ आहे त्यामुळे पचायला थोडंसं बरं पडावं म्हणून आपण इथे हिंग वापरलेला आहे. आता हे सर्व आपल्याला कोरडंच बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये बिलकुल पाणी वापरायचं नाही आहे, जितकं शक्य तितकं कोरडं आपल्याला हे अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. वाटायला थोडा वेळ लागतो, पण तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान अशी पेस्ट आपल्याला याची करून घ्यायची. आपण जी कोथिंबीर घेतली होती त्यामुळे छान असा रंग याला आलेला आहे. तर आपलं हे मिश्रण मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. बघू शकताय छान असं आपलं मिश्रण बनवून तयार झालं आहे. तर आता याला साईडला ठेवून देऊया. इकडं मी घेतलेले आहे गव्हाचं पीठ. आता या पिठाला आपल्याला थोडंसं रवा घालून घ्यायचा आहे. जर तुम्ही 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं तर एक अर्धी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं 1 ते 2 चमचा तेल टाकायचं आहे. तेलामुळे छान असं सॉफ्ट आपलं पीठ मळून तयार होतं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे. तर अगदी घट्टसर पीठ मी इथं मळून घेतले, तुम्ही बघू शकताय. आता या पिठाच्या एक लाटी घ्यायची आणि त्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. जसं आपण चपाती लाटतो अगदी तसंच आपल्याला याला लाटायचं आहे. तर बघा अशा प्रकारे अगदी छान पातळ मी याला लाटून घेतले. एक वाटी घ्यायची आणि या वाटीने आपल्याला याला अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. एका वेळेला जितक्या होतील तितक्या आपल्याला ह्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त पातळ मी याला लाटून घेतलं होतं. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी लाटी आहे ती हातावर घ्यायची त्यामध्ये आपण जे हरभऱ्याच्या डाळीचं स्टफिंग भरलं होतं म्हणजेच बनवलं होतं ते भरून घ्यायचं आहे. कडेला थोडंसं पाण्याचा हात लावून अशा प्रकारे जसं करंजी असते अगदीच तशा शेपमध्ये आपल्याला याला छान चिकटवून घ्यायचं आणि बनवून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी हे बनवून घेतलेलं आहे. मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. तर सेम पद्धतीने आपण एक लाटी घेतलेली आहे, त्याला आपण छान स्टफिंग भरायचं आणि स्टफिंग भरते वेळेस लक्षात घ्या की स्टफिंग थोडीशी जास्तच भरायची, त्याने चव फार छान येते. तर बघा अशा प्रकारे मी हे स्टफिंग जे आहे ती भरून घेतलेली आहे.